नमस्कार. आज भाद्रपद कृष्ण एकादशी. आज आपण तुकारामांच्या गाथामधील एक अभंग पाहणार आहोत. म्हणे विठ्ठल ब्रह्म नव्हे त्याचे बोल नाईकावे, मग तो हो का कोणी एक आदी करोनी ब्रह्मादिक. नाही विठ्ठल जया ठावा तोही डोळा न पाहावा, तुका म्हणे नाही त्याची भीड मज काही. श्री तुकाराम महाराजांनी आपल्या वारकरी संप्रदायाचे आराध्य दैवत असलेल्या विठ्ठलाविषयी अत्यंत अनन्य निष्ठेने अनेक अभंगातून लिहिले आहे. त्यांच्या मते एका विठ्ठलाशिवाय दुनियेतील सर्व ब्रह्मज्ञानही तुच्छ आहे. एका विठ्ठला वाचून मग त्यांना शास्त्रपुराणांची चर्चा किंवा पांडित्याचा विद्वत्तेचा आधारही व्यर्थ वाटतात. विश्व विठ्ठलाने तुकारामांना विलक्षण छंद लावल्याने तो त्यांच्या प्रेमाचा, कर्तृत्वाचा मूर्तिमंत पुतळा त्यांना विश्वस्वरूपच वाटतो. तो आदी, मध्य आणि अंत नसलेला वाटतो. त्यामुळे विठ्ठलाला उणेपणा आणणे नव्हे, नुसते बोलणेही त्यांना पसंत नाही आहे. त्यांनी आपल्या या विठ्ठलाला अनुभवाने आपलासा केला आहे. अर्थात त्यांचा हा अनुभव अध्यात्म क्षेत्रातला आहे. उत्कट श्रद्धा आणि शुद्ध भूमिका घेऊन तुकाराम विठ्ठलाला सर्वत्र पाहतात. तो त्यांच्या लेखी विश्वरूप विठ्ठल होतो. त्याच्या दर्शनाचा ठसा त्यांच्या अभंगावर आहे. विलक्षण आनंदभरीत झालेल्या या तुकारामाच्या मुखातून मग बाहेर पडलेले शब्द हे वरवरचे नसतात. त्यांचे ते बोल प्रत्यक्ष अनुभूतीवर अवलंबून असतात. सर्व भूत मात्रात असणारे तत्व म्हणजेच विठ्ठल असा दृढ विश्वास ते ज्ञानी भक्त असल्याचा पुरावा आहे. आणि त्यामुळेच विश्वात अंतर्बाह्य तोच भरून उरला आहे, ही त्यांची अनन्य विठ्ठल निष्ठा आहे. समग्र विश्व त्यानेच व्यापलेले आहे. हाच विठ्ठल विश्व झाला आणि समग्र विश्व विठ्ठल आहे, ही त्यांची अनुभूती आहे. एका ठिकाणी ते म्हणतात की विठ्ठल विस्तारला जनी सप्तही पाताळे भरुनी, असा हा विठ्ठल मनी मानसी बसला असून तो जीवांचा जिव्हाळा आहे, कृपेचा कोवळा आहे, प्रेमाचा पुतळा आहे. त्यानेच तुकाराम महाराजांना छंद लावला आहे. तुकाराम महाराज साक्षात्कारी पुरुष होते आणि त्यामुळे विठ्ठलाविषयी त्यांना असलेल्या श्रद्धेला थोडाही धक्का त्यांना सहन होत नसे.
एका विठ्ठलाशिवाय दुसरे कोणते ब्रह्म असणार? यापेक्षा वेगळं असं कोणी म्हणालं तर ते मानूच नाही. अशी विठ्ठलाविषयी अनन्य निष्ठा आणि भक्तिभाव असल्याने तुकाराम महाराज म्हणतात की जो हा विठ्ठल ब्रह्म नव्हे असे म्हणेल त्याचे ते बोल ऐकून सुद्धा घेऊ नका. मग तो कोणी ब्रह्मदेवादिक का असेना. ज्याला विठ्ठलच कळत नाही, ज्याला तो माहीत नाही, त्याला दृष्टीसमोर पण येऊ देऊ नये, त्याला डोळ्यांनी पाहू देखील नाही. तुकाराम महाराज म्हणतात असे जे कोणी आहे त्याची मला मुळीच भीड वाटत नाही. विठ्ठला वाचून कोणीही काही गोष्टी बोलेल, विठ्ठलाच्या श्रेष्ठत्वाला उणेपण आणण्याचा प्रयत्न करील, त्याचे सर्व श्रम हे फुकट जातील असं तुकोबांना वाटतं. समाजात अनेक असे असतात की ज्यांना आपली विद्वत्ता दाखवायची लहर येते, शाब्दिक कसरती करायची लहर येते, त्या त्यांच्या शहाणपणाचा काहीही उपयोग होत नाही, ते व्यर्थ कष्ट घेतात असंच तुकारामांना वाटतं. विठ्ठलाच्या स्वरूपाविषयीच्या ज्ञानाचा साक्षात्कारी तुकारामांना अनुभव आल्याने त्यांनी स्पष्ट शब्दात विठ्ठलच ब्रह्म आहे आणि तेच एक तत्व आहे, बाकीचा पसारा हा फुकट जाणार आहे असं म्हटलंय. विठ्ठलमय झालेले तुकाराम पुन्हा पुन्हा हे सांगतात की ब्रह्मच असलेला विठ्ठल आम्हापाशी असल्याने आम्हाला काय बरं कमी आहे. त्यांच्या दृष्टीने तोच पुण्य पुरुषार्थ आहे, तोच वित्त चित्त गणगोत आहे. त्यामुळे समर्पिली काया असे म्हणून तुकाराम चित्ती बसलेल्या सर्वांग व्यापलेल्या विठ्ठलाशी अद्वैत अनुभूती अनुभवित आहेत आणि त्यामुळे विठ्ठल ब्रह्म नाही म्हणणाऱ्याला डोळ्याने पाहण्याचा देखील त्यांना प्रश्नच उरत नाही, कारण विठ्ठल हे छाया माझी मज ही अनुभूती मात्र त्यांना आली आहे. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात ते रूप पंढरी क्षरले चराचरी, माझे माझ्या घरी बिंबलेसे. धन्यवाद. मी अभिवाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.